झाले ना सोबत.
जळायला लागतं ते.
जळायला लागतात ना.
हा.
मग काय, हे हे जर पेटलं ना वहिनी तर अख्खच पेटून जाईल हे.
काढा किती लावलंय की काल कसलं त्यांनी.
हा.
एवढंच काढा, बाकीचं नका काढू.
कुठं?
एवढं चुल आहे एवढं.
हा हा, तेवढंच काढायचंय. तसं पण आता इकडं काय शो घ्यायला?
शो गेला की सगळा पण. माझा शो गेला की सगळा.
आता शोला काय ते ओय तू तिकडं काय पेटवलं होतं काय काय ते?
नाही, ते आधीच होत उंदरानं
मग आधीच होतं का?
आता काय करायचं आपल्याला माहिती आहे, हिचं असं वर घ्यायचं आणि तिथं गुंडाळायचं.
हा हा ठीक आहे, हा ठीक आहे, व्हेरी गुड. तर आता आज सगळा मसाला ओके वगैरे झालेला आहे.
ती नका सोडू. अहो
आता पॅकिंग बिकिंग आज संध्याकाळी करायचंय आणि उद्या सगळ्या गोष्टी कुरिअरला टाकून द्यायच्या.
भाऊजी, वरच लाकूड ही होते.
आता
ती दोरी कापल्यावर.
कोणतरी मला म्हणलं रे आमची कुरिअर सर्व्हिस आहे, कोण म्हणलं बघू, घरी येऊन घेऊन जातात ते. काय ग बाबू? हा पिवडीला पहिलं तिकडे घे.
हा.
हा, आणि पहिला आपण आज संध्याकाळी मसाला देवापुढं वगैरे ठेवणार आहे हा. कारण जे देवाला तिखट काय ते उगा देवाच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी आमच्या
देवाला तिखट लागल्यावर. सर.
असल्या काडक्या पाहिजेत त्याला म्हणजे ते
मेहनतीने झालेल्या आहेत. तर चला मित्रांनो, कोणाकोणाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर नक्कीच करा. ऑर्डर करण्यासाठी नंबर सांगतो तुम्हाला मी, 9022012094 याच्यावरती फोन करा तुम्ही.
लाकडं पेटायची लय अवघड होतं. त्याच्यावर असल्या काडक्या पाहिजेत बारीक. कुठं आणून या आता संपलं ना. तिकडं आहे जायचं का कुठं? रस्त्याच्या कडेला. चला मग.
पिवडे मदत करू लागते.
असलं ना लगेच.
पिऊ पिऊ मध्ये मध्ये येऊ नको बाबू, येऊ नको.
थांबाय, पेटू दे चांगलं कडकडीत.
कढई तर बघ ना कशी झाली लगेच.
घासली तरी निघाला.
या, चल इकडे या पिवड्या.
काय
तो काय पिवडी कढई उचलू लागते या.
बारक्या काय पेटते लगेच.
लागला दमाने. हम्म.
काटके कुठं इथनं दिसतात का?
काय म्हणतात वहिनी?
काटक्या नाही, चल म्हणते इथं चल, कोण काय म्हणाय म्हणत मी आहे.
काटक्या आणायला वय?
कोण काय नाही म्हणत, चल म्हणले मी आहे की.
कुठल्या काटक्या?
काय माहित
ही मागचे ऑइल माग लय सरपण आहे बावड्या. अरे लय सरपण यायला काय आपल्याला लय दिवस जाय.
काय करतो मग हे सरकारी सरपण आहे, त्याला काय करा.
नकोय बाबा, तुझं उगा ते सरकारचं काम चालू आहे. कशाला कोणाचं आणायचं सरपण बिरपण आपलं गावाकडं ताईच्या इकडे गेलं तर आणायचं. पण आय काय म्हणले माहिती का?
सर तुझ्यापाशी येऊ नको सर.
मी कोणा धर ते धर असं गोल कर.
I म्हणली असं सरपण गाडीत आणत जाऊ नये.
हा.
का
हा, एक जणाचं सांगितलं, एक जणाने सरपण गाडीत नेलं, त्याचा टेम्पोच पालथा झाला, सगळीच मिली जाग्यावर.
असलं ऐकलं मनातलं भ्या वाटत.
होय, खरं वाटतं का भ्या?
खरंच भ्या वाटत असलं काय ते.
हा हा हा, वहिनी.
तू कशाला भीत नाही मला सांग की. लग्नात सांगितलं नाही मला हे भीती म्हणून.
सगळ्याला भी.
हा
लय धाडसी म्हणली, वाघ नाही म्हणले.
हा, पेटलं का?
बरोबर पेटाय बरोबर. हा.
हा चला आता चांगला मस्त पैकी पेटवा. अरे ह्याच्यात घुसाना सर.
हे असं करते जाग्यावर.
अरे ही ही ना ही.
तसं नाही करायचं सर.
अरे हे केलंय मी फक्त, ती त्याच्यात घाल फक्त, काय झालंय फक्त त्याच्यात घाल असं. हा त्याच्यात घाल.
निबार कापड धरलं.
झालंय झालंय.
पेटच पडील.
हा.
हल्लो नको तो हलवला दिसतंय.
ए पिवड्या, तू मध्ये मध्ये करू नको, चल घरामध्ये.
पेटल्या हलवू नको तो.
चल बर, चल चल. पोरगी काहीतरी पोळ बिळून घे ना,
म्हणजे
कॅरी बॅग हात धरला
चला.
कसं कधी वाटलं चूल ही तर खाली करायचं मला तर ते दोन सोडून.
चांगला लगेच
हा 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 बरोबर बरोबर आहे. नाहीतर पलीकडे जिबाळी जाईल. हा
काय घातले म्हणजे अजून हे वाढीव उद्योगच करायचा दिसतोय ह्याला.
अहो नाही जात.
हा. आपाने गावाकडनं केळं आणले आता. ह्या बघा आपाची केळं. कुठे आहेत आपा? आपा
काय
ह्याला औषध बिवषध लावलं करा.
नाही लाव की दोन तीनच लाव फण्यांना, म्हणजे सगळीकडे नाही पिकणार.
हा ना, कसं पिकायचं? अरे ते वासाने पण पिकतात.
कचरा तो.
मला तर वाटतं ह्याच्यात फक्त औषधाच्या बाटल्या ह्याच्या शेजारी ठेवावं.
ठेव उघडी करून.
उघडी करू. अरे शपथ पिक त्याला उघडी करू. हा ना,
बरं येते, तुला काय काम आहे का?
का म्हणजे आता डिझाईन झाले, ते डिझाईन बघायला जायचे. हा
नाही, तेच तुझं.
असं ते त्याला काय रानात घालायला झालं असतं की का?
नाही.
इकडं चाललाय राधाचा अभ्यास आहे. कुणाचं एक नाही आणि दोन नाही, तिकडे जाऊ दे तुम्ही मसाला करा नाही तर काय करा, हाय का नाही राधा? हा ना, कोणी तोय राधू, तू कांदा चिरला? अगं माझं पिल्लू कांदा चिरला. हा, किती भारी अक्षर काढते. काय या कोंबडीला अंडी का उकडा उबवावी लागतात? उबवावी म्हणजे तुला वाचता येतं ना, मग ही खालचं वाचून दाखव मला.
कोंबडीच्या अंड्यात पिल्लाची वाढ होत असते. वाढ होताना थोड्याशा उबेची गरज असते. यासाठी
Okay, very good very good. आणि कुणाचं बघून लिहिते?
हे माझंच आहे बघ.
तुझंच ह्याच्यात उतरून काढते का?
नाही, घरचा अभ्यास पाठवला
तू ह्या पोरांचा अभ्यास घे बरं. कृष्ण वाम्या कुठे आहेत?
शाळेत.
शाळेत गेल्या का? आला की त्यांना तर कानाला धरून तिथं बसवायचा, अभ्यास घ्यायचा. हो हा, अय तुझं झाला का मोबाईल बघून? लय मोबाईल बघत जाऊन की का दुर्गा. कोणीतरी सांगितलं होतं बा मित्रांनो की काय ते पिशवीमध्ये थोडंसं तेल लावून लसणाला थोडंसं आपटल्यावरती निघल चांगला लसूण. तर हे का असा लसूण निघलाय मस्तपैकी. थोडा थोडा चविष्ट मसाला होण्यासाठी आपण टाकत असतोय. अजून एकदा मी नंबर इथं स्क्रीनला मेन्शन करतो, कोणाला मागवायचा असेल तर त्यांनी नक्कीच मसाला ऑर्डर करा.
खोबरं इकडं.
घरगुती काळा गावरान मसाला. काय झालं
काय नाही, व्हिडिओ चालू माझा.
आता? तोच आचार्य झाला का?
हा, ही काय होतंय,
<laughs> तेच भाजणार आता.
हा,
आई कमी भाजती या, म्हणून मला आजचा जी आपलं काय म्हणतात त्याला,
कमी बस.
मिरच्या खोबरं.
मिरच्या, खोबरं, धन हे मी भाजणार आहे.
हा ओ
म्हणजे सगळ्याच मसाले सांग.
हा, आणि ह्यांना कशी काळजी घ्यायची ती पण सांगतो या. हे ह्या तोंड घालायचं नाही, मागं घ्यायचं.
हा, नाही तर तोंडाचा भडकास.
नाही
हा, जाळ येते तोंडाव.
काय?
जरा येतच की मग.
हा
हा, ते जाळ झाला आणि समजा हे हातात ह्याचा वापर करा समजा भाजताना.
होय हो.
अय अय पिवड्या, तू तू जा बर तिकडं. हा चल, go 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 fast in house go.
तुझं मधी मधी
हे इकडे बघा, हे घेतो.
तो कशी चलते, तो कशी चलते, मजा मारते, तो कशी चलते.
तापू दे की ते वाऱ्याने आता पेट धरलाय वाऱ्याने.
पळ लवकर, ले ले सायकल उचलून ठेव पिवड्या.
वाऱ्याने
तो तिकडे सायकल पडली.
कसं पेटलं चुला बघा आता.
बघा.
पिवड्या पळ लवकर घरात.
काळ भंगार भाजून घ्यायचं.
गणित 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 बिघडले, गणित बिघडले इथं.
इकडून एक लाकूड घ्यायला बांधून नाही हाय का मोठं?
पाले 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 पाले
आहेत की मोठं इकडं आहे.
ते तर एकदा पेटलं ते पण शिल्लक राहणार.
पाले काय झालं?
हे कडक तेल भाजून खोबरं ना चांगलं भाजून घ्यायचं.
हा.
आणि काल ह्यांनी काय केलं, मसाला आहे ना, जो मसाला ह्याच्यात भाजून घेतला होता, पण आपल्याला आज काय करायचं, हा खाली उतरायची कढई, नॉर्मल गरम भाजायचं, कच्चा मसाला टाकायचा.
हा. हा.
तापलं तेल.
तर बरेच लोक आम्हाला सजेस्ट करतात की तुम्ही हे करा ते करा,
एक टाकून बघा. हा नाही तर पलीकडे
कढई आणा, काय अजून डंका घ्या, म्हणजे बऱ्याच गोष्टी सजेस्ट करतात. तर आपल्याला आणि अजून वेगवेगळे पदार्थ ठेवा, चटणी, लाल मसाला, शेंगदाण्या चटणी,
लागलाय जरा, नाही धरत सगळं.
पेट धरण की परत ती लाकडं पेट धरत नाहीत लवकर.
लोणचं वगैरे. <laughs> तर आता मला तर असं वाटतं यूट्यूबची शूटिंग बिटिंग सोडून द्यावं लागते काय की.
अरे लय ऑर्डर आल्यावर काय करायचं?
हा ना, वेब सिरीज आपली चालली घरी एक भानगडी आणि एक बाकीचे ब्लॉग वेब सिरीज
उद्या शूटिंग लावायचं होतं.
नाही करायचंय, शूट करायचंय आठवड्यात एक भाग लय नाही आपल्याला.
शूट करायचंय. उद्या शूट करायचं आपल्या पुढच्या भागाचा.
अरे एका दिवसात करून एका दिवसात एडिट करून की रातच भाग विसरायचं नाही.
हा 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 बाग घर एक भानगड्यांचा करायचा शूटिंग.
एक घर भानगडी नाही
आणि ती फोटोचा विषय संपव, सारखा फुटून रडायला काढून तसं काय रडू नको बाबा.
झालं बी आता फोटो, आता फोटोच
हा फोटोचा एड कर का, तसलं रडू नको.
एंड येतात.
काय सगळी नावं ठेवतात, जीभ बाहेर काढून काय करताय
हा
आता बघ की काय मजा, डायरेक्ट फोटोच फोडणार आहे मी उचलून. 1000 रुपये काढतो.
कसं पाण्यामध्ये तेल दिसतंय.
नाही तापलं ते.
स्वच्छ आहे तेल कुठलं इकडे घे कॅन, असलं हलकं पामोली ते तसलं वापरायचं नाही.
जमीन
जेमिनी एकदम ब्रँड 185 ला पुढा ह्याचा.
पुडा मग ते कॅन्ड कितीला पडलंय?
कॅन कितीला असा ना, पण ब्रँड द्यायचं, त्याने आजारी पडत नाही काय नाही.
अहो
एकदम प्युअर सोयाबीनचं तेल आहे, सूर्यफुलाचं.
सोयाबीनचा म्हणला आता
अरे सोयाबीन झालं, सूर्यफूल ही ब्रँड तेल आली समजे.
मग नाही मग.
पामोलीन माहिती आहे का, 75 ला पुढं असतोय ती. पहिले देत होते रेशन कार्डावर भेटायचं गरीबाला, मग उलट माणसं आजारी पडली त्याने गरीब.
हा हा आपण काय हो चला लय अजून काम आहे. चल ते डिझाईन बघून येऊ आपण.
चल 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 सर, मला बाजू दे
ऐक की डिझाईन बघून येऊ.
आता एक टाकून बघा की.
सर. ए, तू माग सर.
थांबाय नाही झालं तेल अजून गरम आहे, अंगावर सांडून
अरे तापलंय, तुला माहिती आहे, तुला येत काय?
हे धरा, लागलाय करपून सगळं.
सांडून घेशील बावड्या.
सर
ओ भाऊजी दामाने
ते मग बारका घ्या,
सर इकडं
अहो सरकार.
बारका.
सर
अहो बारका झेरा घ्या की, ह्याने कशाला हे नाही झेपत.
सर
थोडं थोडं करून
एकदाच नका की टाकू सारं, हे लाल कसं व्हायचं?
सर तुला काय करायचंय
चांगलं माणूस सांगते की
बसा इथं आपलं खाली बसा की.
ए बसा करा तुमचं तुम्ही आराम, दुसरं बघा काहीतरी काम
थोडं थोडं टाकल्यावर भाजतं
बघ आता
करा.
लगेच.
भाजून कसा घेतो या समजा माग
घे.
आचार्य आचार्य
सर आहे ते हात पीत धुवा तिथं
अहो मागं सर
मसाल्याचे आचार्य.
<laughs>
खोबरं कापलेलं. आणि तसलं हे आण हँड ग्लोज आणि ती केसाला लावायचं ते नसतं का प्लास्टिक, हा ती ती त्याचं पुढं आण.
हे तिखट बिटा. हा हा हा
कसं काळजी घेणं आपलं काम आहे.
ही जहरा खालीपर्यंत जात नाही, उलताना जात.
अगं बोलता
तसलं लोकांनी अर्धवट दाखवा ना, समजा दाखवायचं.
ह्याने हलवा पहिलं, खाली जाईन करपून तवर.
हा
बरं ठीक आहे चल, ते डिझाईन वाल्याचा फोन आलता, तिकडे जायचं आपल्याला.
आबा एवढं भाऊजींना भाजू द्या.
ती आय साहेब नावाचा लोगोचा आपण डिझाईन बनवलेला आहे पोस्टर असा, ते हे स्टिकर छापायला.
ते ठेवा ह्याच्यावरती अलीकडलं. भाऊजी सगळं जमाना आली.
तर त्याचं जरा हे झालंय, डिझाईन केली ती आपल्याला बघायची कशी होती ती फायनल फायनल करायची.
ते माग तसं वजच नाही.
बावड्या चल की, ही टाकाय बास चल की का चल की.
तेल तापलं.
अरे हे व्यवस्थित भाजत नाही ते.
ए व्यवस्थित भाजा. हो.
मसाल्याला कसं टेस्ट आली पाहिजे.
कशी राणी मुखर्जी नटी दोघी कशा काळं बाळ दिसतात.
काल तरी लावलं. भाव करतोय.
खोबरं काळ भंगार झालं पाहिजे, तवा काढायचं बाहेर काय.